नमस्कार, मी विकास जगताप, शक्तिशाली टाइम्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वाकोद, ज्या गावाचं महत्त्व असं आहे, ज्या गावाची अं, ज्या गावाला आध्यात्मिक परंपरा लाभलेली आहे, आध्यात्मिक वारसा आहे ज्या गावचा, असं साखरा देवीचं हे पवित्र पवित्र स्थान आहे. आपण माझ्या स- माझ्यासोबत पाहू शकता पाठीमागं भट शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान भटक्या विमुक्त व जाती जमाती संपर्क अभियान दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये भटक्या विमुक्त समाजाचे लोक आज आपण इकडे पाहू शकता जमा झालेले आहेत. यानंतर या जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्ष भाजप पक्षाच्या उज्ज्वलाताई अ, आलेले आहेत. तसेच सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिव सुदाम शिंदे साहेब आहेत. इतरही काही अ, मान्यवर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की हा मेळावा कशासाठी आयोजित केलेला आहे, या मेळाव्याचं ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे. आपण या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत तसा सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्ते सर, आज आपण कशासाठी इथं आलेले आहेत आणि काय प्रश्न आहेत आपले?
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त सुदाम नारायण शिंदे तथा अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान. आज या ठिकाणी साखरादेवी हे नाव आम्ही ऐकलेलं आहे, परंतु कधी येण्याचा योग तर कधी आलेला नाही. पण अचानक हा ठरलेला योग आणि साखरादेवी आम्हाला प्रसन्न झाली. कारण का साखरादेवीसाठी अहोरात्र काम करणारे, त्यांचं श्रद्धास्थान असणारे किशोरजी महाराज आपल्या समाजाचे एकदम उच्च असे विचारशैलीचे एक चांगलं व्यक्तित्व व्यक्तिमत्व आम्हाला भेटलं आणि त्यांची जी विचारधारा आहे समाजासाठी ते अशी अतिशय चांगली आहे. आणि त्या विचारधारेतून जरी आज ह्या ठिकाणी लोकांमध्ये आपला मेसेज कमी गेला, पण पुढच्या वर्षी निश्चित हा जो मेसेज आहे तो प्रचंड महाराष्ट्रातील जिथं भटका विमुक्त समाज आहे, तर ही जी साक्री म्हणून गाव आहे आता काय वाकोद, तर जशी मढी ही भटक्या विमुक्ताची पंढरी आहे तसं वाकोद हे भटक्या विमुक्तीची पंढरी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आपण निश्चित सर्व समाज मिळून प्रयत्न करू.
तसेच आपल्याबरोबर या संस्थानाचे किशोर महाराज देखील जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि या स्थानाबद्दल अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय बोलाल सर?
माझं काही नाही आहे. मी माताराणीच्या चरणाला दरवर्षी नवरात्रामध्ये भेटायला येतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो आणि त्यानिमित्ताने आज शिंदे सर इतके सारे आमच्यावाली मंडळी भेटली. माझा संदेश एकच आहे की माझी ओळख, माझी जात, माझे हे जे आपले भटके समाजी लोक हेच माझं धन, हीच माझी पुंजी आहे. मला एवढंच बोलून पुढच्या वर्षी जर कधी आपल्याला वाटत असेल की बुवा आपल्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, तर इथं करीबन पाच हजार किंवा तीन हजार दोन हजार तरी लोक जमले तर इथं मनाला खुशी वाटेल आणि दिल गार्डन गार्डन होईल. त्या दिवशी मला वाटेल की माझा समाज कुठंतरी सुधारला आणि समाजाच्या मागं समाज आला म्हणून खुशी वाटेल. आता फक्त इथं आपण जेवढे लोक आहे हा संदेश पुढच्या वर्षी डोक्यामध्ये ठेवा की पाचव्या माळीला आपण इथं जेवढे लोक जमलेलो याच्यापेक्षा शंभर पटीनं लोक आपल्याला ऐकणारे किंवा सा साथ देणारे पाहिजेल. असेच शिंदे सरांना, ताईंना, आपली सगळी टीम आहे यांना माझं सांगणं आहे, हात जोडून विनंती आहे. आणि माताराणीचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर आपलं मोठं कार्य होऊन आपल्या समाजात कोणीतरी एक मिनिस्टर, एक विधायक जरी झाला तर आपण खूप मोठं नाव कमवलं. एवढंच बोलून माझे मी दोन शब्द संपवतो पुन्हा आणि नमस्कार.
तसेच या तालुक्याचे विकास पुरुष गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली या भाजप अ, जिल्ह्याचे नेतृत्व करणारे उज्ज्वलाताई यांच्याशी देखील आपण आज संवाद साधणार आहोत. उज्ज्वलाताई, आपण इथं कशासाठी आले- आलेले आहात आणि नक्की या संस्थेचे ध्येय उद्दिष्ट काय आणि आपण समाजाला, भटक्या समाजाला काय प्रबोधन करेल?
शिव सेवा संस्थान या संस्थेने जो बेडा उचललाय, हा बेडा आपल्या सगळ्या पूर्ण जेवढे जेवढे आपले भटके समाज आहेत सर्वांनी मिळून पार पाडावा, सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांनी एक संघटना करावी आणि संघटित व्हावं अशीच माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि हे नक्कीच करणार आहोत. येत्या वर्षी आपण आपल्याला दिसणार आहे याच्या याच्या काही पटीने इथे गर्दी राहणार आहे आणि ते गर्दी नाही दाखवायची गर्दी नाही राहणार, सगळं एका विचाराची गर्दी राहणार आहे असं माझं म्हणणं आहे.
धन्यवाद ताई. तसेच आपल्याबरोबर क्राईम न्यूजचे संपादक तथा अ, भराडी जोगी, नाथपंथी डवरी गोसावी, नाथ जोगी समाज या समाजाला नेहमीच ज्यांचं नेतृत्व लावलेलं आहे असे ज्येष्ठ पत्रकार साहेबराव बाबर देखील आपल्या आपल्यासोबत जोडलेले आहे- जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबर साहेब, या समाजाचं आज इथं मेळावा भरलेला आहे साक्री या साखरा देवी या ठिकाणी, काय संबोधित करायला आपण?
सर्वप्रथम आई साखरा देवीच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपल्या जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील साखरादेवी येथे आलेल्या पाहुण्यांनी आणि आज भटक्या विमुक्त जाती जमातीचे अनेक प्रश्न, अनेक योजनांचे आणि त्याच्यानंतर महत्त्व म्हणजे शिक्षणाला देणारे आज शिंदे साहेबांचं आणि जोशी साहेबांनी जो मार्गदर्शन दिला, आम्ही गावकऱ्यांनी आणि जिल्ह्याच्या सर्व समाजसेवकांनी त्यांचं अभिवादन केलं. आणि यापुढं पुढच्या दोन हजार सव्वीसला ह्याच दिवशी ह्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात समाजाने यावं आणि समाज ज्याचं एक संघटन असतं तो दिवस सर्वांनी बाजूला ठेवला चालेल, पण समाजाच्या संघटनासाठी एक दिवस सर्व समाजाने द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
त्याचबरोबर.